नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? शुभ सकाळ सगळ्यांना. तर आमच्या अनुष्काचं काय चाललंय इकडं किचनमध्ये? स्वयंपाक शिकायचं काम चालू आहे अनुष्काचं. वांग्याची भाजी केली आहे अनुष्काने, मी जसं सांगेल असं का नाही अनुष्का? हा. कसं वाटलं तुला?
छान वाटलं.
ते म्हणली मम्मी मला स्वयंपाक शिकायचा आहे. आता भाजी केली आहे, आता भाकरी पण करणार आहे, है का नाही? भाकरी ते हळू छोट्या छोट्या थापून देणार आहे, है ना? हां, तर चालले तिने हो का असं मस्तपैकी वांग टाकले शिजायला. आमच्या झाडाची वांगी आहे का नाही?
हो.
मस्त वांगी लागल्या ते. बरीच वांगी इथं दोन चार घरांचं म्हणजे दोन दोन दिवसाला भाजी होती आहे. छान वांगी लागलेली ताजी ताजी आणि भाजी पण लय मस्त होती. आपल्या अजय अंकुरचं वांग आहे ती. तर असं द्या अनुष्काचं चाललं होतं स्वयंपाक करायचं. म्हणजे ती मी भाजी शिजायला टाकत होती, ती म्हणली मम्मी मला शिकायची. तर तिने लसूण सोलला आणि सगळं तिला एका ह्याच्यात काढून दिलं, वांगी चिरून दिली काटं वगैरे काढून, आणि मग तिने टाकलं. हे नाही सांगत तसं. खिडकी लावून घे थोडीशी, वारं लागते. तू नको येऊ. हिची आत्ताशी आंघोळ झाली आहे आणि ती पण ज्ञानाने आंघोळ घातली आहे का नाही?
मला तिकडून वडून वडून आणलं या.
सकाळपासून तिकडच होती काकाच्या मागं गाडी आणि ती चिव आणि काका, आहे का नाही? एवढंच लावते, उठली की जाते काका चला राईट आणायची आहे.
मी सकाळी गाडी चालवली.
हा, तिने चालवली गाडी.
काकाने असं हात सोडलेलं, मी चालवली कुठे.
ओय शपथ.
तिथनं.
खरं?
तोळ्यानं.
खरं?
काका मला तुला गाडी चालवाय
येते ना?
तळ्यानं नाही, इथनं घेते.
अजून काय काय येतं?
मला ना सगळं चहा बनवाय येतो, परत ना ना भाकरी करायला येतात, चपाती करायला येते, भाकरी भाजायला येतात, चहा करायला येतो, चपात्या भाजायला येतात, चपाती करायला येतात.
आणि ABCD ती काय ABCD?
येते की, सगळ्यातच हुशार आहे की ग लेकरू. नको त्याला नाव ठेवत जा. असं द्या भाजी टाकली शिजायला, बरंच काम आहे अजून.
चिवला स्वयंपाक तर लय भारी येतो.
पण रात्री जरा पावसाने राडा झालता, सगळी आपली ही फरशी धुवून घेतली मस्त मध्ये सगळीकडची छान अशी.
चल ना. डोकं विचारायला माझं. इकडे ये की तू.
बाहेर आपले शाबू बटाटा चकली वाळते इकडं हो का. एक 4 किलोची ऑर्डर आहे, तर ती अरे 4 किलोची ऑर्डर द्यायची आहे. आणि आता ह्यांचा चाललाय मेकअप आहे ना. इकडं आपलं जुनं कपाट वगैरे आणून ठेवलेले. दरवाजा बसणार आहेत आता आपले हे 4 दरवाजे बसणार आहेत, 2 बाथरूमचे आणि 2 वरचे, वरचा एक आणि खालचा एक, 2 बेडरूमचे आणि 2 बाथरूमचे.
नॅनो.
आणि हा मेन दरवाजा आहे तो जरा पाठीमागं ठेवला आहे. तर चाललंय एक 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 हळूहळू. आणि इकडं आपलं लोणचं पण मुराय घातलेलं आहे हो का. आता त्याच्यावरची ओढणी काढली, असं लोणचं पण आहे. तर चला अनुष्का, घ्या भाकरीचं सामान, भाकरी करूया.
हो.
हो ना?
मम्मी पण भाकरी करती.
कोणत्या डब्यात आहे?
तुझं नंतर, तुझा ना संध्याकाळी नंबर, आता अनुचा नंबर आहे.
कोणत्या डब्यात आहे पीठ?
नाही माझा.
तर बाय सगळ्यांना.
बाय.